सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला बरेचदा विचारला गेलेला प्रश्न, तू मंगळसूत्र का घालत नाही? नानू, तू गुड गर्ल आहे का?
वाव, नानूला मज्जा आली. पटकन या, नानू आला, नानू पेंग्विन आला, पेंग्विन.
पेंग्विन आला. सो असं काहीच हे मंगळसूत्र all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि हा डबू रोज काहीतरी काहीतरी कारभार करत असतो, कधी माझ्या टिकल्या तर कधी माझ्या बांगड्या. याच्या हातात बघा, दाखव बांगड्या किती घातल्या तू. कोणाच्या आहे त्या? कोणाच्या आहे? तू उचलली? कुठून उचलली तू? आ कुठे होत्या त्या? डब्यात होत्या? डब्बा कसा होता? भारी होता? कसा होता डब्बा? आ वाली. तू कशा काढल्या मग बांगड्या? अशा घातल्या तू. कशा दिसते तुला? छान आहे. नानू कशी आहे ग? कशी क्युटी कशी आहे? क्युटी क्युटी आहे. आणि मम्मा कशी आहे? मम्मा पण क्युटी आहे. तू मम्माची कोण आहे?
Buka.
बोक्का. आणि बाबाची?
Buka.
बाबाची डार्लिंग. बोलू का दोन मिनिटं? बोलू? खलच खलच. ओके. सो नानूच आता झालाय बोलून. हो, बोलते बोलते. सो नानूचं बोलून झालं, आता मी बोलते दोन शब्द. <laughs> न बेटा, आवाज नाही देऊ. बोल, बोलू दे ना मला प्लीज. बाय शिया. इकडे बघ, माझ्याकडे बघून कर. कुठे चालली? हा,
ब्रेकफास्ट.
तू केला का ब्रेकफास्ट? काय पिलं तू? काय पिली तू?
पाणी ब्रेकफास्ट नसतो नानू, तू मिल्क पिले.
पाणी. दुद्धू. नानू, तुझी हेअरकट करायची? तुझी हेअरकट करायची का? शांत बसशील तू? नाही.
नाही, मग कशी करणार आता?
कशी हेअरस्टाईल करायची तुझी? आ कशी करायची हेअरस्टाईल? आ
काही कळत नाही नानूला. नानू पगलू आहे का ग? नानू पगलू आहे.
नानू, तू बाबाचा लाड कसा, नानू बाबाचा लाड कसा करते का तू? असा करते. बाय
शिया मग मला म्हणा पत्ता नाही.
बाला. तर ती घराच्या बाहेर गेल्याशिवाय मी एक शब्द बोलू शकत नाही. मम्मा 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 आणि मम्मा झालं की हां मला काय म्हणते, हां तू बोल तू बोल. आणि प्रत्येक प्र एकदम दुसऱ्या सेकंदाला मम्मा मम्मा. सो रोशनचं म्हणणं असते, बाई मी तिला घेऊन जातो, तू मागणं ये, तुझं काय बोलायचं ते बोलू नये.
सो ठीक आहे, आता सकाळ झाली, आम्ही उठलो आणि विकेंडचं आमचं रिच्युअल असतं, बरेचदा तुम्ही बघितलं असेल, कारण रोशनला विकेंडला बाहेर जाऊन ब्रेकफास्ट करायला जास्ती आवडतं. त्याचं असतं की दिवस मग कसाही जावं पण ब्रेकफास्ट आपण आरामात एकदम छान बाहेरच केला पाहिजे आणि मग त्यानंतर आपली दिवसभराची काय कामं आहे ते बघते. कारण वीकडेला आपण सकाळी उठतो, आपल्या रुटीन कामाला लागतो, पण विकेंडला काहीतरी वेगळं असायला पाहिजे, म्हणून झ- झोपेतून उठल्यावर त्याचं असतं पहिले आपण ब्रेकफास्टला जाऊ. सो मी आता झोपेतून उठून तर नाही, कारण माझी बेसिक कामं होती ती आवरली घरातली, सगळं साफसफाई वगैरे करून ठेवली आणि आता ब्रेकफास्टला चाललेलो आहे. त्याचबरोबर आता अनायाची हेअरकट करायचा विचार करतो आहे. आमच्या डोक्यात होतंच, पण कुणीतरी मला कॉमेंट करून पण सांगितलं की तिची छान हेअरस्टाईल करा, कारण ना माझी इच्छा होती केस वाढवायची, म्हणजे मी तिला पोनी घालून देईल, पण ती पोनी दोन मिनटंही ठेवत नाही. आता थोडेसे केस डोळ्यावर यायला लागले आहेत. सो आम्ही विचार केला ठीक आहे थोडीशी हेअरस्टाईल करून घेऊ तिची, पण I don't know की ती किती बसणार आहे तिथे हेअरस्टाईल करण्यासाठी. जर तिने सपोर्ट केला तर बघतो, ते पण करून येतो. आणि त्याचबरोबर आज दिवसभरात काय होतं हे तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये शेअर करते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला बरेचदा विचारला गेलेला प्रश्न, तू मंगळसूत्र का घालत नाही, या प्रश्नाचं सुद्धा मी आज तुमच्या तुम्हाला या व्लॉगमध्ये उत्तर देते. तर चला मग स्टे ट्यून्ड आणि आजचा व्लॉग पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बॉडी
नानूची बघ, नानू कोणाची जास्त आहे, बाबाची जास्त आहे की तुझी जास्त आहे? नाही,
कोणा मम्माची नाही, मम्मा जिम नाही जात बेटा.
मम्माची बॉडी.
सो ब्रेकफास्ट करायला गेलो आणि आम्ही बाहेर जरी गेलो ना तरी आम्ही हेल्दी ऑप्शन्सच बघत असतो आणि साऊथ इंडियन बेस्ड आहे. सो कधीतरी मिसळपाव वगैरे म्हणजे थोडंसं जंकी खातो, पाव मैदा हे ते, पण मोस्टली हेल्दीवर फोकस करतो. आणि इथे रोशनने मस्त डोसा घेतला आहे आणि मी उत्तप्पा घेतला आहे, म्हणजे त्यातला थोडंसं अनायालासुद्धा देता येतं आणि ती पण तिचं ब्रेकफास्ट तिथे संपवून घेते.
का बरं नानू घे ना. हा बर, तू ऐकलं सांगतेस मला पाहिजे.
नानू हे खाऊन बघ, छान आहे. तू खाऊन तर बघ, छान आहे. आणि काहीही झालं पण आमचा चहा मात्र मॅन्डेटरी असतो, पण जास्ती प्यायचा नव्हता कारण आम्ही घरून चहा पिऊन गेलो होतो,
अरे वा, चहा चांगला.
म्हणून म्हटलं दोघं मिळून एकच चहा घेऊ, पण ब्रेकफास्ट नंतर चहा तर पाहिजेच. तो आम्ही दोघांनी मस्त एक चहा एन्जॉय केला आणि त्यानंतर आम्ही गेलो अनायाची हेअरकट करण्यासाठी. सो हेअरकट आम्हाला शुअर नव्हतं की करायची का आणि ती बसेल का, पण तिने मस्त करू दिली हेअरकट आणि तिचा असा काहीसा लुक होता हेअरकट केल्यानंतर. तर तुम्हाला कसा वाटला, आवडला की नाही मला नक्की सांगा कॉमेंटमध्ये.
नानूला मज्जा आली.
मज्जा मज्जा.
ती बिचारी तिथे केस पडून आले अंगावर, त्याच्यातच परेशान आहे.
त्याच्यात तिथं ये क्या हो रहा है.
बघू नानू जरा कशी झाली स्टाईल.
आ नानू तर छान छान दिसते. आणि मी मस्त ब्रेकफास्ट करून आलो आणि अनायाशी सुंदर अशी हेअरकट पण केली आहे. दाखव तुझी हेअरकट कशी झाली नानू, कशी झाली हेअरकट, कशी झाली दाखव, कशी आहे सांग ना. आ आ छान आहे ना? काय म्हणतो ते तू कळलंच नाही. आ आजा दादानी केली असं? ओ दादानी केली ग, मला कळलंच नाही बेबी. <laughs> बरं, सो हां, शोप खाताय नानू? शोप काय खाताय नानू? दाखव तिकडे, सांग सगळ्यांना काय खाताय. हां, अजून पाहिजे? काय पाहिजे अजून? सगळ्यांना सांग काय पाहिजे. अशी क्युटी क्युटी दिसते आता. आणि झोपायचे पण नानूला झोपायचे म्हणते, थांब. आणि अनाया आता झोपलेली आहे, तर मी बाची बाकीची कामं आवरते. तिकडनं आलो, तिची हेअरकट करून, ब्रेकफास्ट करून, आणि मग रोशन तिथेच थांबला, कारण त्याला पण त्याची हेअरकट अँड ऑल सगळं करायचं होतं. ते तुम्हाला मी सांगितलं, मला पार्लर जायची गरज पडत नाही, पण रोशनचं फिक्स असतं पार्लर जायचं. त्याला या सगळ्या गोष्टी खूप आवडतात, फ्रेश राहायचं, चांगलं हे करायचं ते करायचं. आणि मी खूप कंटाळा करते, असं जेव्हा गरज पडेल ना तेव्हा जाते. म्हणजे अशी फक्त थ्रेडिंग करायला जाते मी आणि वॅक्स करायला, याच्या व्यतिरिक्त मी काहीच करत नाही. आणि बाकीचं मग थोडंसं छोटं मोठं स्किन केअर मी घरातल्या घरात करत असते, ते तुमच्याशी शेअर करतेच मी. बस तेवढंच असतं माझं, असं काही फार फेशियल वगैरे करायची मला सवय नाही. आणि बाकी आता पुढे काय, तर एक शूट आमचा राहिलेला आहे. शूटपेक्षा तो थोडासा त्याच्यात करेक्शन्स आले आहे, इंस्टाग्रामचं कोलॅबरेशन आहे, तर ते त्याचं थोडंसं शूट करायचं आहे. तर तो आल्यावर मग ते शूट करू. आता अनाया शांततेत झोपली, माहिती नाही तिला एवढं लवकर झोप कशी आली, पण ती मला म्हणत होती मी झोपते झोपते, सो तिला झोपवून दिलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही जाणार आहे माझं सोनं जे आहे सगळं ते तुम्हाला दाखवते पण. आणि माझं मंगळसूत्र तुटलेलं आहे, सो ते तुटलेलं मंगळसूत्र व्यवस्थित करून आणायचं आहे. आणि माझं जे छोटं मंगळसूत्र आहे ना ते मला दुसरं पाहिजे, म्हणजे काहीतरी वेगळं पाहिजे आहे. सो माझ्या डोक्यात एक डिझाईन आहे, तर ह्या चेनसोबतच ते करायचं की वेगळं काही करायचं, म्हणजे आजच करायचं का असं ठरलेलं नाही आहे, पण बघू म्हणजे काय कसं होतं. पण जे काही मी करणार ना तुमच्याशी पूर्ण ब्लॉगमध्ये शेअर करते. आज जे काही सोन्याचं आहे ते फायनल करून यायचं आहे, कारण तुटलेलं मंगळसूत्र असल्यामुळे मी मंगळसूत्रच घालत नाही आहे बरेच दिवस झाले. बाबू, you want अंजीर? घे, आवडते तुला? काय येते, काय आहे, काय येते? बाबाला सांग काय आहे. अभि
अच्छा, एक घास घेतला की लावणार तू?
हा, एक घास लावा घेतला की गाणं लावायचं.
ओ पत्तन पत्तन नानू पत्तन पत्तन.
कोण शेती लावायचं ना?
हो, शेती शेती लावा.
चला, आणि आम्ही जेवण असं करतो हा. आणि आज ही ड्युटी मी बाबांना दिली आहे.
ये चला या पटकन या. नानू आला, नानू पेंग्विन आला, पेंग्विन आला, पेंग्विन आला.
पेंग्विन आला,
हा अरे पेंग्विन करत करत ये.
पेंग्विन.
ओ ओ ओ ये.
आणि मी रेडी होत आहे तेवढ्या वेळात रोशन तिला आता जेवायला देतो आहे. आज मी ही ड्युटी रोशनला दिली. विकेंड असला की कधीतरी तो या कामी पडतो माझ्या, अदरवाईज हे हे जे स्ट्रगल आहे ना तिला जेवू घालण्याचं ते फक्त मला एकटीलाच करावं लागतं. सो आता ती जेवण करते आहे, तेवढ्या वेळात मी रेडी होते. शूटचा अर्धा पार्ट घेऊन चाललेला आहे, अर्धा पार्ट बाकी आहे, तो घेतो आणि मग सोनाराच्याकडे ते माझं व्यवस्थित करायला जायचं आहे सोन्याचं सगळं. सो ते तुम्हाला दाखवते पण माझं काय कलेक्शन आहे. आणि संध्याकाळी लाईव्ह पण येणार आहे, तर यूट्यूब फॅमिलीसुद्धा इंस्टाग्रामवर प्लीज जॉईन करा. पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट पोहोचेल, पण मी यूट्यूबवर ऑलरेडी पोस्ट टाकलेली आहे आणि यानंतर पण जेव्हा केव्हा मी लाईव्ह येणार तर यूट्यूबवर तुमच्यासोबत पण शेअर करणार, म्हणजे इंस्टाग्रामवर तुम्ही सगळे माझ्यासोबत लाईव्ह बोलू शकता. सो चला मग आता पटापट रेडी होते मी पहिले.
अबे नानू, कोणतं गाणं लावायचं?
नानू,
ओके.
आणि तू काय खाते?
तू हे काय नानू? शेवळ्या. काय आहे? मम्माला सांग. आणि तुला आवडतात का शेवड्या? आवडतात का नानूला? हो ना नानू?
हो हो, नानूला शेवया खूप आवडतात.
तुझ्या फेवरेट आहे. हा, हे घे, पटकन घे. चला पटकन पटकन, कोण खाणार?
आणि नानूला शेवळ्या आवडतात हे मला कधी माहिती पडलं, जेव्हा माझ्या दिराचं लग्न होतं, आम्ही अमरावतीला होतो तेव्हा घरात शेवळ्या उकळतात ना नवरदेव नवरी आल्यावर, आणि तेव्हा नानूने खाल्ल्या.
मम्मा, नानू बघ ग ये. हळू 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 हळू. हो, मस्ती करू. हा, एक घास घेऊन मस्ती करू. हम्म, हम्म. चला मस्ती करा पटपट. Very good. हा, आता बसते का नानू? दमली असेल ना तू? नाही, बर. हम्म. आता एक काम कर नानू, आता गाडीवर बस. हो ना? बैठो, चलो कम बस.
तर फार असं काही सोनं नाहीये, बेसिक थोड्या गोष्टी आहे घरात त्याच तुम्हाला मी दाखवते. काही गोष्टी आम्ही बँकेत ठेवतो आणि फक्त घरात लागेल तेवढं छो-, छोटं मोठं सोनं ठेवतो. त्यापैकी हे एक ब्रेसलेट आहे माझं, हे मी रिसेंटली केलं होतं, अ, असं काहीसं दिसतं हे. सो एकदम सिम्पल आहे हे ब्रेसलेट. तर याची कडी जी आहे ना ती, अ, घातल्यावर अशी आपोआप निघून जाते. तर दोन तीनदा ते पडलं माझ्या हातातनं. सो आमचं असं झालं की त्याची कडी जी आहे ती प्रॉपर आपल्याला दुसरी लावून आणावी लागेल. सो आता आम्ही घेऊन चाललेलो आहे ते. आणि दुसरं म्हणजे हे माझं मंगळसूत्र, मोठं मंगळसूत्र जे असतं आपलं तेवाला आहे. आम्हाला याला चेन लावायची होती, आत्ता लग्नाला चार वर्ष झाले, ते अजून आमच्याकडनं झालेलं नाहीये. कारण असं फार घालता ये-, घालण्यात येत नाही, कधीतरी ओकेजनला मी घालते म्हणून अशी आठवण पण येत नाही की नाही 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 आज ते मला करायचंच आहे. असं वाटतं ठीक आहे जाऊ दे, जे आहे ते आहे. सो असं काहीसं हे मंगळसूत्र आहे आणि याचं जे पेंडन आहे, पेंडंट आहे ते इथनं असं थोडंसं तुटलं याच्यापैकी. सो हे बरोबर करून आणायचं आहे. सो असं काहीसं मंगळसूत्राचं पेंडंट आहे आणि अशी मंगळसूत्राची डिझाईन आहे.
आणि हे याच्यात तर नानूचं चांदीचं सगळं आहे, तोरड्या वगैरे. बाकी नानूसाठी आम्ही आधी हे कडे केले होते, तर हे थोडेसे नाजूक होते, पाच ग्रामचे दोन कडे होते, तर ते तुटलं. तिने असं टेबलवर आपटून आपटून ते तोडलं, त्याच्यामुळे मग आता आम्ही दुसरे केले. आणि आता सध्या जे तिच्या हातात आहे ते मला वाटतं नऊ दहा ग्रामचे आहेत, तर हे तुटले आहेत. आणि हे जे माझं छोटं मंगळसूत्र, ज्याचा ज्याच्यावर मला नेहमी प्रश्न असतो तू ते का घालत नाही, तर मला असं काही स्पेसिफिक रिझन नाही आहे मंगळसूत्र न घालण्याचं, पण मला चेन घालायला जास्ती आवडते आणि म्हणून ती घालते. पण आता माझ्या डोक्यात दुसरं काहीतरी बनवण्याचं आहे छोटं मंगळसूत्र, तर डिझाईन जे काही डोक्यात आहे माझ्या ते मी बनवते. कधी बनवेल मला माहिती नाही, पण जेव्हा केव्हा मी बनवेल ना तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. सो हे माझं छोटं मंगळसूत्र आहे आणि हे खूप कॉमन आहे, मला खूप जणांकडे हे दिसतं असं टाईपचं. बाकी असे छोटे छोटे पेंडंट्स भरपूर, म्हणजे दोन तीन आहे माझ्याकडे. एक मी हे घातलेलं दिसतंय असे, एक हे हार्टचं आहे, एक थोडंसं डायमंडमधून आहे, तर असे छोटे छोटे दोन तीन पेंडेंट आहे माझ्याकडे. तसं तर तुम्ही मला ज्वेलरी कलेक्शन विचारत होते, पण तसं फारसं असं काहीच नाही आहे सोन्याचं दाखवण्यासारखं, छोटं मोठं जे आहे तेच मी तुम्हाला दाखवते आहे. आणि बाकी हे नानूचं आहे, एकदम छोटे छोटे काय रिंग्स तिला ते बारस्यामध्ये वगैरे आलेले आहेत सगळे रिंग आहे, पेंडेंट छोटे छोटे, असं सगळं ते नानूचं आहे याच्यामध्ये. आणि हे रोशनचं ब्रेसलेट आहे, एकदम सिम्पल आहे, एटीन कॅरेटमध्ये आहे म्हणून याचा थोडासा रोज गोल्ड सारखा कलर दिसतो. हे मी खूप जबरदस्तीने रोशनला घेऊन दिलं, त्याला अजिबात आवडत नाही सोन्याचं विण्याचं काही घालायला, आणि तो आहे तरी घालत नाही, पण त्याची मम्मी त्याच्या मागे लागते की चेन आणि ब्रेसलेट घाल घाल, पण त्याला काही आवडत नाही म्हणून तो कधीतरी घालतो. आणि त्यातल्या त्यात त्याला हे असं आवडत नाही, म्हणजे आपल्यासारखं सोन्याचं आवडत नाही ट्वेंटी फोर किंवा ट्वेंटी टू कॅरेट, त्याला एटीन कॅरेटमध्ये जे बनतात ना थोडे फॅन्सी ते आवडतात. चेन पण त्याला तशीच आवडते, पण त्याच्यामध्ये एवढी भेसळ असते की ते उगाच, आणि त्याच्यामध्ये ना ॲक्च्युली हे खूप असते, म्हणजे मेकिंग चार्जेस पण खूप असतात त्यामध्ये पण. आणि त्याला प्लॅटिनम आवडते, त्याच्यात तर making charges fifty fifty five five percent असतात, म्हणजे सोन्यापेक्षा ते मेकिंग चार्जेस जास्त देणं असंच होऊन जाते. सो म्हणून माझं तरी त्याला कधीच सहमती नसते की तू ते घे. माझं जसं ते घ्यायचं असेल तर ट्वेंटी टू कॅरेट घ्यायचं, म्हणजे त्याचा ॲटलिस्ट काही पैसा तरी बनतो, आणि नाहीतर मग सोनं घेऊन फक्त ते घालायच्या शौकासाठी असेल तर मग ठीक आहे, पण त्याला आवडत नाही तरी एक एवढं हे त्याच्यासाठी कडा आहे. आणि त्या व्यतिरिक्त ही माझ्या हातात जी रिंग आहे ती एक ती म्हणजे डायमंडची आहे. ही रोशननी मला आमच्या फर्स्ट ॲनिव्हर्सरीला गिफ्ट केली होती, ती एवढी एक हातात राहते. आणि चेन, बस एवढंच सोनं आमच्याकडे आहे, एकदम छोटंसं. आणि आज आम्ही जेवणच केलेलं नाही आहे, ब्रेकफास्ट नंतर आम्हाला भूकच लागली नाही. आता ऑलमोस्ट साडेतीन वगैरे वाजता आहेत आणि मग आता अनायासाठी शेवळ्या केल्या होत्या, तर आमच्यासाठी सुद्धा शेवळ्याच केल्या. मस्त शेवळ्यांमध्ये साखर टाकून असं कुणाला आवडतं, आमच्याकडे तरी हे भरपूर खाल्लं जातं आणि आज आम्ही दोघंही तेच खाणार आहे.
कसं काय आहे ते तुम्हाला क्रॅक झालं ते सांगा, हे आम्हाला मराठी
आम्हाला काही समजलं नाही आहे.
काय आहे ग नानू, कळतच नाही बेटा. तू मोठी झाल्यावर सांगशील ना तू काय म्हणत होती असं.
बर, परत एकदा म्हणून दाखव.
सो आता लाईव्ह झालं, इन्स्टावर बरेच लोक लाईव्ह आले होते आणि युट्यूबची पण सगळी फॅमिली, सगळी तर नाही म्हणू शकत पण बरीच फॅमिली होती जी लाईव्हवर होती. खूप छान वाटलं तुम्हा सगळ्यांशी बोलून. ते झालं झालं लगेच मी रोशनसाठी इथे चिकन बनवते आहे. बरेच दिवसानंतर बनवते आहे. त्याला आवडतं पण मी खात नाही म्हणून आमच्या घरात खूप कमी बनतं. पण आता मस्त त्याला भाजी बनवून देते, पोळ्या करून देते आणि माझ्यासाठी काहीतरी ऑर्डर करते, कारण आता बराच वेळ झालेला आहे, एवढा वेळ नाहीये. आणि अनायाला सुद्धा पोळी देता येईल, त्याच्यापैकी दूध पोळी वगैरे देते. सो चला आता भाजी वगैरे बनवून मग तुम्हाला दाखवते कशी झाली आहे ती. सो आता वाजले आहे दहा, दहा वाजायचे अजून पावणे दहा झाले आहे. सो आम्ही गेलो होतो रोशनसाठी गिफ्ट घ्यायला. तर त्याच्यासाठी मी घेतली आहे रिंग. आता ती कशी आणि काय त्याच्या बर्थडेला दाखवते. त्याच्या बर्थडेला अजून एक महिना बाकी आहे, पण आज मुहूर्त निघाला, कारण त्याला सोनं घ्यायला जायला अजिबात आवडत नाही, त्याला सोनं घ्यायला पण आवडत नाही. पण माझं असं असतं की बर्थडेला किंवा अशा काही ओकेजन्सला म्हणजे ॲनिव्हर्सरीला वगैरे आपण गिफ्ट देतो, महागडे गिफ्ट देतो आणि आपल्याकडे ऑलरेडी सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे महागडं काय असतं तर वॉच ह्या त्या गोष्टी असतात, तर त्या ऑलरेडी भरपूर वॉचेस आहेत. म्हटलं मग त्याच गोष्टींमध्ये काय पैसे इन्व्हेस्ट करायचे ना परत, त्यापेक्षा सोनं घेतलं तर एक वस्तू होते. सो आमच्याकडे ॲक्च्युली रिंग्स भरपूर आहे, पण तरी पण आता सध्या रिंग रिंगच घ्यायची असं ठरलं आणि रिंग दिली. पण आता ठरवलं ही लास्ट रिंग आणि याच्यानंतर आपण रिंग्स नाही बनवायच्या. सो त्याच्यासाठी मी मस्त अशी रिंग घेतलेली आहे. तुम्हाला रिंग मी त्याच्या बर्थडेला कशी आहे काय ते दाखवते. सध्या मी गिफ्ट काही दाखवत नाही. आणि त्यानंतर मग तिथनं आलो आणि आम्हाला लेट झालं होतं. मी आठ वाजता लाईव्हचा टाईम दिला होता, पण तिथनं यायला लेट झालं. सव्वा आठला मी लाईव्ह सुरू केलं, त्यासाठी सॉरी. आणि यापुढे पण लाईव्ह आता भरपूर करत जाऊ आपण, छान वाटतं तुमच्या सगळ्यांशी इंटरॅक्ट करायला. तर लाईव्ह झालं, लाईव्ह मला वाटतं पावणे नऊला वगैरे संपलं असेल, पावणे नऊ नाही नऊ वाजले होते ऑलमोस्ट ऑलमोस्ट म्हणजे फॉर्टी फाईव्ह मिनिट्स वगैरे आपण बोललो. कळत पण नाही की फॉर्टी फाईव्ह मिनिट्स कधी निघून जातात. आणि मग ते त्याच्यानंतर म्हटलं आता पटापट स्वयंपाकाला लागायला पाहिजे, कारण रोशनची नॉनव्हेज खायची इच्छा होती. आणि मस्त त्याच्यासाठी चिकनची भाजी बनवून दिलेली आहे मी भरपूर दिवसानंतर. पोळ्या करून दिल्या आणि अनायाच्या जेवणाचा चार्ज पण रोशनने घेतला माझ्या पोळ्या होईपर्यंत. तिला तो दूध पोळी जेवायला देतो आहे, अजूनही तिचं जेवण चाललेलं आहे. म्हटलं मी व्लॉगचा शेवट करते, कारण आता यानंतर माझं जेवण बाकी आहे, पण मला ऑर्डर करून काही खायचं नव्हतं आणि आता काही बनवण्याची हिंमत पण नाही, कारण दहा वाजले आणि भूक पण खूप लागली आहे. सो म्हटलं आपण जवळपास कुठेतरी काहीतरी जाऊन खाऊन येऊ, म्हणून मग आता खाली जाऊन माझं जेवण करून येऊ, रोशनचं झालं की.
सो बघा अशी काहीशी मस्त भाजी झाली होती. मी तर नॉनव्हेज खात नाही, पण मी रोशनसाठी बनवून देत असते. आणि ही भाजी आमच्या विदर्भ स्टाईलची आहे, म्हणजे सावजी मसाला वापरून, पण पाहिजे तेवढी अशी लाल तर्रीदार नाही आहे, कारण आम्ही थोडं कमी तिखट खातो. पण तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता मी व्लॉग एंड करते. व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच माझे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एखाद्या छान व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.